हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज इथे आपण नाश्त्यासाठी खूप छान अशी रेसिपी बनवणार आहोत. तर ती रेसिपी आज आपण पोहे आणि चण्याच्या डाळीपासूनची बनवणार आहोत. तर नॉर्मली आपण बेसनापासून, रव्यापासूनचे ढोकळे पाहिलेले आहेत. तर आज आपण चण्याच्या डाळीपासून आणि पोह्यापासूनचा मस्त आणि एकदम गुजराती स्टाईलवाला खमंग ढोकळा पाहणार आहोत इथे. तर त्यासाठी इथे आपल्याला एक वाटी डाळ घ्यायची आहे. तर मी एक वाटी डाळ ही रात्रीच भिजत ठेवलेली होती. जर तुम्हाला सकाळी रेसिपी बनवायची असेल किंवा सकाळी तुम्हाला ढोकळा बनवायचा असेल तर तुम्ही रात्रीच झोपताना एक वाटी डाळ भिजत घालून ठेवू शकता, जेणेकरून रात्रभर ती खूप छान भिजली जाते. तर इथे जी आहे आपली डाळ जी आहे खूप चांगल्या प्रकारे भिजलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर सुरुवातीला जी भिजलेली डाळ आहे ती आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर आणि मिरची ॲड करणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही हे टाकू शकता, नसेल तर तुम्ही डायरेक्ट डाळ जी आहे मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. पण मिरचीने आणि कोथिंबीरीने छान असं त्याचा स्वाद येईल, त्याच्यासाठी मी याच्यामध्ये मिरची आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर बघू शकता आपल्या इथे डाळ जी आहे बारीक करून झालेली आहे. आपण त्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला पाणी अजिबात मिक्स करायचं नाही आहे, कारण ऑलरेडी डाळ जी होती आपण रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेली होती. आणि त्यानंतर तर ऑलरेडी आपण इथे रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेली होती आणि बारीक करतानाही आपण पाणी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर आता इथे आपल्याला एक चमचा मीठ आणि चवीनुसार सॉरी एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आता हे मिक्स करून आपण ठेवून देऊयात. आणि त्यानंतर आपल्याला आता पोहे लागणार आहेत. तर पोहे साधारण आपल्याला अर्धी वाटी घ्यायची आहे. तर हे आपण थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊयात, कारण आपल्याला आता पोहे बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता आपण इथे मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. हे नॉर्मल पोहे जे आपण घरात पोहे बनवतो तेच पोहे आहेत. तर आता याला स्वच्छ धुवून घेऊयात आणि धुतल्यानंतर थोडंसं अर्धा ग्लास पाणी आपल्याला पोह्यामध्ये ओतून ठेवायचं आहे आणि हार्डली 5 मिनटं आपल्याला पोहे पाण्यात ठेवायचे आहेत. त्यानंतर पोहे भिजले जातील 5 मिनटानंतर. बघू शकता इथे आपले पोहे स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता मी इथे साधारण अर्धा ग्लास पाणी ओतून ठेवणार आहे आणि 5 मिनटानंतर तुम्ही पोह्यात जर पाणी शिल्लक राहिलं तर त्याला काढून घ्या आणि जर पोह्याने सगळे ॲब्झॉर्ब केलं तर तुम्ही डायरेक्ट पोहे मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर इथे आपले पोहे छान असे भिजलेले आहेत. आता पोहे बारीक करून घेऊयात आणि पोहे बारीक करतानाही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करा. बघू शकता इथे आपले पोहे छान असे बारीक झालेले आहेत. तर जे पोहे आपण बारीक केले तेच आपल्याला या डाळीच्या बॅटरमध्ये मिक्स करायचे आहेत, जे आपण डाळ ऑलरेडी भिजत ठेवली होती. आता याच्यामध्ये तुम्ही दही जर ॲड करणार असाल तर दही पण ऑप्शनल आहे, आवश्यकता नाही आहे. पण जर तुम्हाला अजून जास्त आंबूसपणा हवा असेल आणि इन्स्टंट बनवायचं असेल तर तुम्ही दह्याचा यूज करू शकता. तर तुम्ही जेव्हा पोहे बारीक करता तेव्हा त्याच्यामध्ये दही मिक्स करू शकता. तर आता इथे पोहे आणि आपलं डाळीचं जे मिक्सचर आहे ते छान प्रकारे रेडी झालेलं आहे.
तर आता हे मिक्सचर आपल्याला साधारण 8 ते 9 तास भिजत ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण याला 8 ते 9 तासानंतर बनवणार आहोत. तर इथे मी लिंबाचा यूज केलेला आहे थोडा आंबूसपणा येण्यासाठी. ते छान प्रकारे मिक्स करून घेऊयात. आणि तुम्ही ही रेसिपी तुम्ही अशा वेळेस करू शकता, जसे की इव्हनिंगच्या वेळेस किंवा तुम्हाला मॉर्निंगला हवं असेल तर तुम्ही रात्री ह्या सगळ्या प्रोसेस करून ठेवू शकता, जेणेकरून सकाळी उठल्या उठल्या तुम्ही मस्त आणि खमंग असा ढोकळा बनवू शकता. तर आता हे आपण एक 8 तासासाठी ह्याला ठेवून देऊयात आणि त्याच्यानंतरच आपण ह्याची रेसिपी बनवणार आहोत. तर एक 8 तासानंतर बघू शकता आपलं बॅटर खूप छान असं भिजलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाणी अजिबात मिक्स करायचं नाही आहे. बघू शकता खूप छान असं भिजून एकदम फुगलेलं आहे ते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आज जो आपला खमंग ढोकळा आहे तो आपण कढईमध्ये बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक प्लेट किंवा ताटेचा यूज करणार आहे. तर इथे मी थोडंसं इनो ॲड केलेलं आहे, कारण आता आपण लगेच बनवणार आहोत. तर तुम्ही जेव्हा बनवणार असेल तेव्हाच इनो मिक्स करा, जेणेकरून पीठ जास्त आंबणार नाही आणि जास्त फसफसणार नाही. त्यामुळे जेव्हा तुम्हाला ढोकळा बनवायचा असेल त्याच्यात जस्ट 5 मिनटं आधी तुम्ही इनो मिक्स करून ठेवा. तर आता इथे आपण काय करणार आहोत, इथे मी एक ताट घेतलेलं आहे. तर ह्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ते जे बॅटर आहे आपल्याला या ताटामध्ये मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपल्या जे ढोकळे आहेत ते प्रॉपर शेपमध्ये येतील आणि छान असे त्याची जाडी पण असेल, खूप जास्त जाड होणार नाहीत. तर आता हे पूर्ण बॅटर आपण ताटामध्ये पसरून घेऊयात सेम एका साईजमध्ये. तर तुम्हाला ह्याला वरून डेकोरेशनसाठी तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता. तर आपलं ताटामध्ये पूर्ण बॅटर जे आहे व्यवस्थित पसरून झालेलं आहे, बघू शकता. तर ह्याला मी वरून डेकोरेशनसाठी थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे. बघू शकता खूप व्यवस्थित आणि ताटाच्या शेपमध्ये खूप छान असे ढोकळे तयार होतात, म्हणजे सगळे सेम साईजचे तयार होतात, कुठलाच बारीक किंवा जाड असा होत नाही. त्यासाठी तुम्ही अशा प्लेटचा यूज करू शकता आणि पटकन बनतो, जास्त वेळ लागत नाही याला. तर बघू शकता इथे आपला आता ढोकळ्यासाठीची प्लेट पूर्ण रेडी झालेली आहे. तर इथे मी साईडला ऑलरेडी कढई जी आहे प्रीहीट होण्यासाठी ठेवली होती. तर याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि साधारण 2 ग्लास मी पाणी ओतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, ताट माझं मोठं असल्यामुळे ते डायरेक्ट कढईत बसू नाही शकत आहे, तर त्यासाठी मी इथे चाळणीचा यूज करणार आहे. तर या चाळणीमध्ये अलगद हे ताट ठेवून द्यायचं आहे आणि अशा प्रकारे आता आपले ढोकळे रेडी होणार आहे. तर साधारण तुम्हाला याला 40 ते 50 मिनटं ठेवायचं आहे.
तर बघू शकता आपलं, तर आता इथे आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. एक 20 मिनिटांनंतर जेव्हा मी चेक केलं तर बघू शकता ढोकळ्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या बनायला लागलेल्या आहेत, पण मधलं बॅटर अजूनही थोडंसं ओलसर दिसत आहे. तर अजून आपल्याला साधारण 20 ते 30 मिनटं ठेवायचं आहे. बघू शकता इथे आपला पूर्ण बॅटर जे आहे खूप छान प्रकारे असं शिजलं गेलेलं आहे, अजिबात कच्चं नाही, पण आता सध्या ते गरम आहे त्यामुळे आपण त्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण त्याला कट करून घेणार आहोत. तर बघू शकता इथे पूर्ण असं थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर त्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कट करताना दिसतच असेल खूप छान प्रकारे आपले इथे ढोकळे रेडी झालेले आहेत, एकदम स्पॉन्जी असे. आणि डाळीचं म्हणजे कच्च्या डाळीचे बनवल्यामुळे ते खायला अजून खूप खमंग लागतात. बघू शकता खूप छान अशी त्याला जाळी आलेली आहे, खूप आणि एकदम स्पॉन्जी असे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही ढोकळे बनवू शकता, एकदम खमंग असे जसे गुजरातीमध्ये बनवले जातात सेम तशा स्टाईलचे आपण घरी पण बनवू शकतो. बघू शकता सगळे ढोकळे एकदम व्यवस्थित आणि छान असे प्रॉपर शिजलेले आहेत आणि इथे आपले जे आहे ढोकळे रेडी झालेले आहेत. तर आपण याला एका भांड्यात काढून घेऊया आणि याला आपण फोडणी देऊयात, जे आपण याच्यामध्ये जिरे आणि मिरचीची फोडणी घालणार आहोत. तर छान असं वरून तडका देणार आहोत आणि याच्यामध्ये तुम्ही बारीक शेव पण यूज करू शकता, खूप छान लागते, कारण खमंग ढोकळ्यावरती छान अशी बारीक शेव आपल्याला टाकून दिलेली असते. तर इथे तडक्यासाठी मी 1 चमचा मोहरी घेतलेली आहे आणि एक 4 ते 5 मिरच्याचे तुकडे आणि याच्यामध्ये कढीपत्ता आणि थोडीशी मी साखर ॲड करणार आहे, जेणेकरून खायला खूप छान लागेल ढोकळा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर आज कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला छान छान अशा रेसिपी एकदम घरच्या साहित्यामध्ये आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. बघू शकता खूप छान असा आपला इथे ढोकळा रेडी झालेला आहे. तर याला आता तुम्ही मिक्स करून घेऊ शकता व्यवस्थित आणि आता खाण्यासाठी हा रेडी झालेला आहे. तर तुम्ही खाताना वरून सर्व करू शकता शेव किंवा तुम्ही सगळ्याच ढोकळ्यावरती करू शकता. तर इथे मी पूर्ण ढोकळ्यावरती शेव अशी स्प्रेड केलेली आहे, बघू शकता. आणि असंच खायलाही खूप छान लागतो. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सोबत हिरवी चटणी जशी की पुदिन्याची आणि कोथिंबीरीची असते त्याची बनवू शकता. Thank you guys.